जनजागृतीसाठी खोपोलीत रानभाजी महोत्सवाचे आयोजन,नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रानभाज्यांची ओळख आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असल्याने जनजागृतीसाठी खालापूर तालुका कृषी अधिकाऱ्यांनी आत्मा योजनेअंतर्गत रानभाजी महोत्सवाचे आयोजन खोपोली पोलीस ठाण्याच्या प्रांगणात केले होते. या महोत्सवाला खोपोली शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी खालापूर तालुका कृषी अधिकारी सुनील निंबाळकर, पंचायत समिती कृषी अधिकारी CS Khade, कृषी विस्तार अधिकारी अभिजित खैरे, प्रभारी कृषी अधिकारी ND Gosavi, प्रभारी मंडळ कृषी अधिकारी ND Mahadik, आत्मा तालुका शेतकरी समिती सदस्य संभाजी पाटील, समाधान दिसले आणि प्रगतशील शेतकरी उपस्थित होते.
रानभाज्या महोत्सव तालुका कृषी विभाग खालापूर यांच्या मार्फत या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी योजिला आहे. हा रानभाज्या ठेवण्यापाठीमागचं शेतकऱ्यांचं एक उद्दिष्ट असं शासनाचं की त्या रानभाज्या आपल्या निसर्गाने दिलेल्या आहेत, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि येणाऱ्या भावी पिढीला त्या प्रत्येक भाजीचं महत्त्व, औषधी गुणधर्म आणि आपल्या आरोग्यासाठी त्याचं महत्त्व कळावं, हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलेले आणि जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि पुढच्या पिढीला त्याचा प्रसार व्हावा, एवढंच या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. Thank you.
तालुका कृषी अधिकारी कार्यालय व आत्मा अंतर्गत आज आपण तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. रानभाजी महोत्सवाचं आयोजन करायचा उद्देश हाच आहे की आपल्याकडे जी परंपरापासून आपल्या ज्या आदिवासी लोक आहे व शेतकऱ्यांनी ज्या भाज्या शोधलेल्या आहे आणि ज्या भाज्या ते त्यांच्या आहारामध्ये वापर करतात, त्या भाज्यांचा आपल्या पुढच्या पिढीला त्याची म्हणजे आस्वाद भेटला पाहिजे आणि त्याची जाणीव करून दिली पाहिजे आणि आपल्या शहरी भागातील जे नागरिक आहे त्या नागरिकांना ह्या भाज्यांची तोंड ओळख व्हायला पाहिजे. ही भाज्या म्हणजे आपल्याला पावसाळ्यामध्ये जे तयार होतात हे जे एक आस्वाद म्हणजे मेजवानीचे, ह्या वेगवेगळ्या ह्या भाज्या फक्त पौष्टिक आणि आल्हाददायक अशा नाही नसून त्यांच्याकडं औषधी गुणधर्म आहे वेगवेगळा त्याच्यामध्ये. आणि ह्या भाज्या आपण आता पाहतो की मोठ्या प्रमाणात आपल्याला भाजीपाल्याची मागणी आहे, पण ते भाजीपाल्याचा मागणी पुरवठा करताना आपल्याला मर्यादित खताचा, औषधाचा वापर होतो आणि त्यामुळे आपली जी नैसर्गिक चव आणि ते भाज्यामध्ये जी प्रतिकार शक्ती ती कमी झालेली आहे. पण आपल्या ह्या ज्या रानभाज्या आहेत ह्या रानभाज्या आपल्या ह्या नैसर्गिकरित्या कोणत्याही फवारणी नाही आणि म्हणजे निसर्गामध्ये असतात आणि आदिवासी बांधव हे वेगवेगळ्या लांबून गोळा करून आणतात आणि हे आपल्यासाठी उपलब्ध करतात. ह्यांना मी एक आवाहन करतो की जास्तीत जास्त भाज्या खरेदी करावा आणि ह्याच्यात पौष्टिक आणि औषधी गुणधर्म असल्यामुळं हे आदिवासी लोकांना हे आपल्या मार्फत एक चार पैसे जास्त भेटावा एवढे मी एक आवाहन करतो.
धन्यवाद.
महोत्सवास मिळवाडी, ताडवाडी, आडोशी, नारंगी, काजूवाडी, उमरे, चिंचवली शेकिंड, कांड्रोली वणखळ, वावोशी, वनवे, नाढाळवाडी येथील शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.